नमस्कार, मी Kalyani Pansare. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पंजाबी स्टाईल छोले भाजी, जी गरमागरम भटुऱ्यांबरोबर किंवा पुरीसोबत अप्रतिम लागते. चला तर मग सुरू करूया. मी 1 कप सफेद चणे रात्रभर भिजवून ठेवले होते. आता हे चणे मी एका कुकरमध्ये टाकते. त्यात 2 कप पाणी, सोडा आणि थोडं मीठ घालून 4-5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. छोले शिजताय तोवर आपण भाजीची तयारी करून घेऊ. कांदा चांगला बारीक कट करून घ्यायचा आहे. फोडणीसाठी मिरच्या, कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. टोमॅटो कापून घ्यायचे, त्याची पेस्ट करायची आपल्याला. मोठे कापले तरी काही हरकत नाही. अद्रक कट करून घ्यायचं आहे. आपण आता मिक्सरमध्ये टोमॅटोची प्युरी करून घेऊया. भाजीसाठी आपली सर्व तयारी झालेली आहे. छोले पण शिजलेले आहे. दाखवते कसे शिजले ते. आपण थोडा सोडा टाकला होता, त्यामुळे ते एकदम मस्त शिजलेले आहे. आता लगेच फोडणी करून घेऊ. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात 2 मोठे चमचे तेल टाकून घेऊया. त्यात 2 तेजपत्ते व 1 चक्रीफूल व 1 वेलची, 2 काळे मिरे, 2 लवंग आणि जिरे टाकून चांगले परतून घ्यायचे आहे. अद्रक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचा आहे.
त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता मसाले घालून घेऊ. हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे सर्व कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेल पण सुटलेलं आहे. आता त्यात टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता छोले मसाला आणि थोडं मीठ घालून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर छोले शिजले होते ते एक पळी काढून घेतले. मिक्सरमध्ये थोडे वाटून भाजीमध्ये घालायचे, त्यासाठी मी काढून घेतले आहे. आता मी जे बाकीचे छोले आहे ते टाकून घ्यायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. दुसऱ्या गॅसवर पातेल्यात एक ग्लास पाणी, 2 चमचे चहा पावडर घालून घेतली. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा आणि ते पाणी भाजीमध्ये गाळून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे. छोले जे काढून ठेवले होते ते मिक्सरमध्ये बारीक बारीक करून भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण तडका देऊन घ्यायचा आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप आणि पाव चमचा हिंग घातलेली आहे. कापलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. चांगलं गरम करून घेऊ. आणि गरम गरम फोडणी भाजीमध्ये घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊया. त्यावर कोथिंबीर घालून आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. छोलेची भाजी भटुरे किंवा पुरी पोळीसोबत अप्रतिम लागते. करून बघा आणि Comment करून सांगा कशी झाली होती. मी Kalyani Pansare परत येईन अशीच एक मजेशीर रेसिपी घेऊन. धन्यवाद.